सावधान, परेड विश्राम. अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे.
मध्ये उपस्थित राहण्याची कृपा करावी.
केली पाहिजे. त्यानंतर आपण शासन करतील तेव्हा सोबतच प्रशासकीय अधिकारी बनले पाहिजे, तेव्हाच आपण काहीतरी करू शकतो. त्यासाठी जनआंदोलन केलं पाहिजे. अशा विविध मुद्द्याला सरांनी हात घातलेला आहे. यानंतर शुभेच्छा मनोगत व्यक्त करण्याकरता मी आदरणीय नयनजी मोंढे सरांना विनंती करतो, त्यांनी.
त्या तुमची आमची सर्वांची माता, काल परवाच आपण आपल्या आईची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली, त्या माता रमाई. त्याचप्रमाणे त्याआधी 2 दिवसाआधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वडील रामजी यांची सुद्धा स्मृती दिवस होता, त्यांनाही विनम्र अभिवादन करतो. आणि ज्यांनी शांतीचा संदेश दिला जगाला, तथागत गौतम बुद्ध, आणि तुम्हा आम्हाला इथे बसण्याचं स्वातंत्र्य मिळवून दिलं, प्राण्यांनाही स्वातंत्र्य मिळवून दिलं, सर्वांना हक्क मिळवून दिले, असे विश्वरत्न डॉक्टर आंबेडकर यांना सर्वप्रथम नतमस्तक होतो. आणि या भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा संघटक आदरणीय कैलास बोरकर सर यांनी जो 8 वर्षापूर्वी भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून रविवारची बुद्धवंदना सुरू केली, त्याचप्रमाणे त्यांना सातत्याने सर्वच भारतीय बौद्ध महासभेचे शिलेदार साथ देत आहे, त्यांना शुभेच्छा देतो. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचाच आदेश होता की आपण सर्वांनी दर रविवारी बुद्धविहारात जायला हवं आणि बुद्धविहारात जाऊन ज्या काही समाजाच्या अडीअडचणी आहेत, ज्या काही आपल्या समस्या आहेत, त्यावर सविस्तर चर्चा व्हावी आणि बाबासाहेबांची दूरदृष्टी पहा की त्यावेळेस बाबासाहेब सांगून गेले की दर रविवारी आपण बुद्धविहारात यायलाच पाहिजे. म्हणजे वंदना करण्यासाठी नाही, मात्र आपल्या ज्या ज्या काही समस्या असतील, जे कुठल्या आपल्या अडचणी असतील, त्या आपसात बसून आपण सोडवल्या पाहिजे. जे बाबासाहेबांचा दृष्टिकोन किती मोठा होता. आणि आज आधी तर वैऱ्याची रात्र होती, मात्र आता दिवसही वैऱ्याचा आलेला आहे. कालच दिल्ली विधानसभेचा निकाल आलेला आहे आणि विधानसभेत काय झालं हे आपल्याला सर्वांना माहीतच आहे. त्यामुळे आधी तर काही वस्तू चोरी जात होत्या, सामान चोरी जात होतं, आता आपलं मतदानच चोरी चाललं. आपलं मतदान चोरी जात असल्यामुळे आता आपल्याला रात्रीच नव्हे तर दिवसा सुद्धा सतर्क राहावं लागेल. कारण केंद्रात म्हणजे दिल्लीचं जे सरकार आहे आणि महाराष्ट्रातलं जे सरकार आहे, हे पेशवाई, नवीन पेशवाई, एक पेशवाई तर आपण भीमा कोरेगावच्या माध्यमातून संपवली, पण आता आपल्याला ही जी पुन्हा पेशवाई वर तोंड काढत आहे, त्या पेशवाईला ठेचण्यासाठी आता सर्वांना सज्ज व्हावं लागेल. आणि ती चळवळ महिला, त्याचप्रमाणे युवकांनाही या चळवळीत सहभागी व्हावं लागेल. कारण बाबासाहेबांनी आपल्याला मातृसंस्था दिलेल्या आहेत. बाबासाहेबांच्या मातृसंस्था एक भारतीय बौद्ध महासभा, दुसरी समता सैनिक दल आणि एक राजकीय पक्ष दिला होता. पण आता रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, आपल्या सर्वांना माहितच आहे त्या पार्टीचं काय झालेलं आहे. चितळे चितळे जेवढे ABCD XYZ एवढे गट झालेले आहेत. मात्र आता आपल्याला जागृत राहून जे भारतीय बौद्ध महासभेचे मार्गदर्शक आहेत, राष्ट्रीय मार्गदर्शक आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी उभं राहावं लागेल. कारण विधानसभेत बाळासाहेबांच्या बद्दल बरंच काही आपल्याच माध्यमातून, आपल्या समाजाच्या माध्यमातून त्यांना ट्रोल करण्यात आलं. मात्र आता जो परभणीचं प्रकरण घडलं, सूर्यवंशी यांची जी पोलिसांनी कस्टडीत हत्या केली, त्यावेळेला एकही राजकीय पक्ष जे स्वतःला लोकशाहीचे रक्षक समजतात, हा कोणीही समोर आलेला नाही. मात्र बाळासाहेब आंबेडकर रस्त्यावर उतरले, वंचित बहुजन महाआघाडी रस्त्यावर उतरली, भारतीय बौद्ध महासभा रस्त्यावर उतरली. तर पुन्हा आता आपल्याला जागृत राहून, दक्ष राहून आपल्याला लोकशाही वाचवायची आहे, आपल्याला संविधान वाचवायचं आहे, त्यासाठी सर्वांनी सज्ज व्हावं एवढंच बोलतो, थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.
धन्यवाद सर. सरांनी
या घोषणा द्या.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के जय. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के जय. तथागत भगवान बुद्ध के जय. तथागत भगवान बुद्ध के जय. भारतीय संविधानाचा जय. भारतीय संविधानाचा जय. धम्मध्वजाचा जय. धम्मध्वजाचा जय. भारतीय बौद्ध महासभेचा जय. भारतीय बौद्ध महासभेचा जय. समता सैनिक दलाचा जय. समता सैनिक दलाचा जय. एकच साहेब, एकच साहेब, एकच साहेब. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.
गाळ्या येते थोड्या.